हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal. आज आपण पाहणार आहोत वैचारिक निबंध. वैचारिक निबंध म्हणजे अशा प्रकारचा निबंध जो आपल्याला काय करतो, त्या गोष्टीवर, त्या लेखनावर विचार करायला लावतो. म्हणजे अशी गोष्ट, असा निबंध जो आपल्याला वाचल्यानंतर, लिहिल्यानंतर त्या गोष्टीवर विचार करण्यासाठी भाग पाडतो. मग बघा, वैचारिक निबंधमध्ये आज आपला टॉपिक आहे जीवनात खेळाचे महत्त्व. पहा तर मग, अरे विकी, किती वेळ खेळत आहेस? अभ्यास करायचा नाही का? छोट्या विक्रांतला त्याची आई रागवत होती. कठीण अभ्यासक्रम, सतत परीक्षा, जीवघेणी स्पर्धा यामुळे अनेक लहान मुलांना खेळायलाच मिळत नाही व या परिस्थितीचा मुलांच्या आरोग्यावर व अभ्यासावर परिणाम होतो. बघा, आता विकी खे-, बराच वेळ खेळत होता म्हणून त्याची आई काय कर-, करत होती, त्याला रागवत होती. पण आत्ताच्या हा जो कठीण अभ्यासक्रम आणि सतत परीक्षा, दर वी आठवड्याला परीक्षा आणि जीवघेणी स्पर्धा, म्हणजे हा पुढे गेला तो पुढे गेला, या सगळ्या मुलां या सगळ्या गोष्टींमुळे काय होत आहे, लहान मुलांना खेळायलाच मिळत नाही. आणि या परिस्थितीच्या मुलांवरती काय होतो, आरोग्यावर त्यांच्या आणि अभ्यासावर देखील परिणाम होतो. खेळातून आपल्याला काय मिळते, तर खेळातून व्यायाम होतो. आता खेळलं पाहिजे. खेळ म्हणजे कसले, तर मोबाईलमधले गेम्स नव्हे किंवा व्हिडिओ गेम नव्हे, तर खेळ म्हणजे शारीरिक खेळ, मैदानी खेळ. मग खेळातून आपल्याला काय मिळते, तर खेळातून आपला व्यायाम होतो, त्यामुळे आपले शरीर निरोगी व सुदृढ बनते. तसेच खेळातूनच आपल्या मनात जिद्द निर्माण होते आणि ही संघभावना पुढे जीवन जगताना सुद्धा मदत करीत असते. बघा, आता खेळले पाहिजे, पण खेळले का पाहिजे, कारण खेळातून काय मिळतं आपल्याला, तर खेळातून व्यायाम मिळतो. जेव्हा आपण मैदानी खेळ खेळतो तेव्हा आपल्या शरीराची होणारी हालचाल यामुळे आपला एक विशिष्ट प्रकारचा व्यायाम होतो आणि त्यामुळे आपलं शरीर निरोगी आणि सुदृढ बनतं आणि ते आपल्या वाढत्या शरीराला खूप गुणकारी असतं. तसेच खेळातून आपल्या मनात जिद्द निर्माण होते, कारण खेळ म्हटलं की प्रत्येकाला काय त्याच्यामध्ये जिंकण्याची अपेक्षा असते, प्रत्येकाची जिद्द असते की मी जिंकली पाहिजे, मी जिंकलो पाहिजे. अशा या गोष्टीमुळे खेळतानाच मुलांमध्ये जिद्द, चिकाटी निर्माण होते आणि संघभावना, ग्रुपने राहणं, ग्रुपने राहणं हे सगळं जीवन जगताना सुद्धा त्यांना मदत करीत असते. समोरचा प्रतिस्पर्धी कितीही बलवान असला तरी त्याच्याशी दोन हात करण्याची आपली मानसिक तयारी होत असते ती खेळामुळेच. म्हणजे समोरचा खेळाडू आपला वीक असेल का स्ट्रॉंग असेल तरीसुद्धा, जरी तो स्ट्रॉंग असला प्रतिस्पर्धी तरीसुद्धा आपल्याला त्याचे दोन हात करायची, म्हणजे त्याला हरवून आपण जिंकण्याची ही जी काही मानसिक तयारी होत असते ही खेळामुळेच होत असते.
खरं तर खेळच आपल्याला सर्व काही शिकवत असतो. खेळामुळे संकटापुढे हात न टेकता सर्वस्व झोकून देण्याची वृत्ती वाढू लागते. म्हणजेच काय, जेव्हा कधी खेळामध्ये मुलं अपयशी झाले तरीसुद्धा खेळ सोडून देत नाहीत मुलं, तर पुन्हा आपण आपल्या खेळामध्ये चेंजेस करावे, काहीतरी प्रगती करावी, अजून आपला खेळ कसा प्रगत होईल या गोष्टी कशामुळे शिकतात, ते खेळामुळे शिकतात. आणि त्यामुळे संकटापुढे हात न टेकता सर्वस्व झोकून देण्याची म्हणजे पुन्हा नव्याने उभं राहण्याची वृत्तीसुद्धा खेळामुळेच वाढू लागते. जर आपण खेळात विजयी झालो तर आपल्याला आनंद होतो, पण जर एखाद्या वेळी पराजय झालाच तर त्यावेळी झालेल्या चुका दुरुस्त करून नव्या उमेदीने विजयाच्या दिशेने आपण पावले टाकू लागतो. म्हणजे जर कधी आपण आपण विजयी झालो तर आनंदच होतो, पण जर कधी पराजयी जरी झालो तरी सुद्धा आपली काय चूक झाली खेळ खेळताना आणि आपण त्याच्यामध्ये काय बदल केला पाहिजे ही भावना देखील निर्माण होते ती फक्त खेळामुळेच. खेळामुळे माणसाची बुद्धिमत्ता तल्लख होत असते, त्याला शारीरिक व मानसिक बळ मिळते. खेळ खेळल्याने व्यायाम होतो आणि व्यायाम हा माणसाचा आरोग्यदायी मित्र आहे. बघा, खेळामुळे काय होते, माणसाची बुद्धिमत्ता तल्लख होते. खेळल्यामुळे काय होतं, माणूस फ्रेश होतो, त्याचे जे काही टेन्शन्स असतील, स्टडी रिलेटेड असतील, कामाशी रिलेटेड असतील, पण ते सगळे तो विसरून काय होतो, मनाने आणि शर शरीराने तो स्ट्रॉंग होतो, त्याला शारीरिक आणि मानसिक बळ मिळते. कारण खेळ खेळल्याने व्यायाम होतो आणि मेंटली तो काय होतो, मेंटली ग्रो होतो. व्यायाम हा माणसाचा आरोग्यदायी मित्र आहे. व्यायामामुळे अंगातील आळस दूर होतो, अंग उत्साही संचारतो आणि पचनशक्ती सुधारते व रक्तभिसरण संस्था उत्तम प्रकारे कार्य करू लागते. आता तुम्ही बघितलंच असेल, लहान मुलं जी खेळतात ती काय असतात, ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे ती हॅपी असतात, कारण त्यांची मेंटली आणि फिजिकली ते स्ट्रॉंग असतात. तसंच सगळ्या वयातील मुलांनी, विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, थोडे तरी मैदानी खेळ हे खेळलेच पाहिजे, कारण त्यांच्या अंगी उत्साह संचारण्यासाठी, त्यांचं व्यायाम होऊन, इनडायरेक्टली त्यांचा व्यायाम होऊन त्यांची पचनशक्ती, रक्ताभिसरण या सगळ्या गोष्टींची सुधारणा होण्यासाठी आणि आपल्या शरीरातील सगळ्या संस्थांचं उत्तम का प्रकारे कार्य होण्यासाठी काय केलं पाहिजे, मैदानी खेळ हे खेळलेच पाहिजेत. शरीरातील स्नायू बळकट होण्यास मदत होते व माणसाचे आयुष्य वाढते. खेळ खेळल्याने शरीरातील कफ, पित्त, वात इत्यादी विकारांचा नाश तर होतोच, त्याचप्रमाणे रोगाचा प्रतिकार करण्याची शक्ती वाढते, म्हणजे आपली इम्युनिटी पॉवर वाढते आणि त्यामुळे सुदृढ शरीरासोबत मानसिक, बौद्धिक आणि आरोग्यही सुधारते. आरोग्य हीच खरी संपत्ती, आरोग्य हीच खरी संपत्ती म्हणजे हेल्थ is wealth म्हणतो ना आपण, की आपलं हेल्थ चांगलं असणंच आपल्यासाठी वेल्थ आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे.
असे म्हटले जाते. काय म्हटलेलं आहे? शरीर निरोगी असेल तर इतरांना मदत करता येते, राग मत्सर यावर मात करता येते. खेळामुळे अंगी खिलाडू खिलाडू वृत्ती बांधते आणि निरोगी शरीरात निरोगी मन वास करीत असते. म्हणजेच काय म्हटलेलं आहे की राग मत्सर, जो काही आपल्याला राग येतो, म्हणजे आजकाल मुलं ॲग्रेसिव्ह असतात, त्यांना खूप लवकर राग येतो, याच्यावर मात करण्यासाठी, हे कमी करण्यासाठी काय असली पाहिजे? खेळा अंगामध्ये खिलाडू वृत्ती असली पाहिजे. निरोगी शरीरात निरोगी मन वास करीत असतं. म्हणजे आपलं शरीर जर निरोगी असेल तर आपलं मन पण निरोगी राहतं. प्रत्येकाने खेळातील आनंद मनसोक्त व मनमुराद लुटला पाहिजे. आता नवीन अभ्यासक्रमात खेळाला अधिक महत्त्व दिले गेले आहे, ते योग्यच आहे. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये तसेच बँकांमध्ये चांगल्या खेळाडूंना नोकरीची संधी प्राप्त होते. म्हणजे प्रत्येकाने काय केलं पाहिजे? खेळातील आनंद मनसोक्त व मनमुराद लुटला पाहिजे. खेळलं की माणूस सगळे टेन्शन्स विसरून जातो. आणि आता नवीन अभ्यासक्रमात खेळाला देखील अधिक महत्त्व दिले गेले आहे. म्हणजे मुलांना खेळायला मिळत नाही म्हणून नवीन अभ्यासक्रमात मुलांना खेळायच्या ॲक्टिव्हिटीज देखील ठेवलेल्या आहेत, जे त्यांच्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये तसेच बँकांमध्ये चांगल्या खेळाडूंना तर नोकरीची संधी देखील प्राप्त होते. सरकारने खेळाडूंसाठी शिष्यवृत्त्या आणि पारितोषिक ठेवली आहेत. म्हणजे चांगल्या खेळाडू निर्माण होण्यासाठी सरकारने शिष्यवृत्त्या म्हणजे स्कॉलरशिप आणि पारितोषिक बक्षिसं देखील ठेवली आहेत. चांगल्या खेळाडूंचा शाळेत, महाविद्यालयात गौरव केला जातो. खेळाडू स्वतःचा विकास घडवून आणतोच, शिवाय राष्ट्राचंही नाव लौकिकही वाढवू शकतो. जसं सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर इत्यादी क्रिकेटपटूंनी संपूर्ण जगात आपल्या भारत देशाचं नाव लौकिक निर्माण केलं आहे. म्हणजे खेळाचे उपयोग बघा की खेळ फक्त आपलं शरीरच नाही सुदृढ ठेवत, तर आपलं शरीर शरीराने आपल्याला मानसिकरित्या, त्याचप्रमाणे सगळं आपलं पचनसंस्था वगैरे त्यांचा पण म्हणजे खेळ खेळल्याने त्यांचाही भरपूर फायदा होतो. आणि त्याचप्रमाणे बँकांमध्ये नोकरी मिळणं, त्याचप्रमाणे सरकारकडून शिष्यवृत्त्या मिळणं, पारितोषिकं मिळणं, हे सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? चांगले खेळ खेळणाऱ्या खेळाडूंमुळे. आणि जसं म्हटलेलं आहे सचिन तेंडुलकर इत्यादी जे काही क्रिकेटपटू आहे, स सुनील गावस्कर यांनी आपल्या जगात आपल्या भारताचं देशाचं नाव देखील लौकिक केलेलं आहे. म्हणजेच खेळाचे काय आहेत? सगळे चांगलेच फायदे खेळाने होणार आहेत. समजलंय मुलांनो? लवकरच आपण नेक्स्ट निबंधाकडे भेटूया. Thank you.